नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. येत्या काही दिवसात सुरू होणाऱ्या पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका हद्दीतील नैसर्गिक ओढे, नाले यांच्यावरील अतिक्रमण काढून उपाययोजना करण्यात यावी, यासाठी अहमदनगर महापालिका आयुक्तांना बजरंग दल जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांनी निवेदन दिलं आहे. या निवेदनात म्हटलं आहे की थोड्याच दिवसात पावसाळा सुरू होणार आहे, मात्र अद्याप महानगरपालिका हद्दीतील नाले सफाई, रस्त्यावरील खड्डे बुजवणे, पथदिव्यांची दुरुस्ती करणे, पावसाळी गटार स्वच्छ करणे हे या सर्व उपाययोजना शहरामध्ये झालेल्या नाही. त्यामुळे पावसाळा सुरू होण्यापूर्वी या सर्व उपाययोजना करण्यात यावा अशी मागणी अशी मागणी निवेदनाद्वारे कुणाल भंडारी यांनी केली आहे.
नुकताच पावसाळा सुरू होणार असून अद्यापही महानगरपालिकेनं पावसाळ्याच्या ज्या काही उपाययोजना आहेत, आपत्ती व्यवस्थापनविषयी जो काही आहे तो अद्यापही कुठल्याही प्रकारे या ठिकाणी उपाययोजना दिसत नसून शहरामधील बऱ्याच भागांमध्ये पावसाळ्यामुळं घरांमध्ये पाणी जाणे, रस्त्यावरती खड्डे जे काही आहेत त्याच्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी रोगराई पसरणे, डासांचा प्रादुर्भाव होणे अशा अनेक प्रकारच्या समस्यांना नागरिकांना पावसाळ्याच्या मध्ये समोर जावं लागतं. आपण पाहिलं असेल सावडी भागामध्ये बऱ्याचशा ओढ्या नाल्यांवरती या ठिकाणी अतिक्रमण करून त्यावरती घरं बांधली, मोठमोठ्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत. या ठिकाणी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना हाताशी धरून या मोठ्या प्रमाणात ओढ्या नाल्यांच्या, नैसर्गिक ओढ्या नाल्यांचा जो काही अतिक्रमणचा प्रश्न आहे त्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून केलेला आहे. तसेच पथदिवे आपण पाहिले असेल तर बऱ्याच भागांमध्ये रात्रीचे पथदिवे बंद असतात, यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. ह्या सर्व पावसाळ्यापूर्वीच्या उपाययोजना गेल्या पंधरा दिवसात, आता पुढच्या येत्या पंधरा दिवसामध्ये पावसाळा येऊन ठेपलेला आहे, अद्यापही झालेले नाहीत. लवकरात लवकर जर या उपाययोजना या ठिकाणी पूर्ण केल्या नाही, सुरू केल्या नाही व या प्रभाग अधिकाऱ्यांचे नंबर नागरिकांसाठी जाहीर केले नाही तर आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करू असं महानगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.